दोन ठाकरे ज्या पद्धतीने पन्नास टक्के टेरी भारतावर लावलेल आहे ट्रम्पनी हा मोदींचा पराभव आहे हो का त्याच्याकडे कशा रीतीने बघता येत ज्या पद्धतीने ते सांगतायत की शेतकऱ्यांसाठी पशुपालकांसाठी आणि मच्छीमारांसाठी आम्ही काही कुणाशीही विरोध घ्यायला तयार आहे आम्ही याच्या बाबत कुठलीही तडजोड करणार नाही खरं नेमकं काय आहे ते कशामुळे लागतो एक लक्षात घेतलं पाहिजे की पंतप्रधान नेहरून बसून ते मनमोहन सिंग पर्यंत कुठल्याही पंतप्रधानाने बाहेरच्या देशामध्ये जे भारतीय नागरिक होते त्यांना एकत्र केलं नाही किंवा त्यांना एड्रेसही केलं नाही म्हणजे त्यांच्यासमोर भाषणही केलं नाही जगामधल्या अनेक देश आहेत की ज्यांची लोकसंख्या वाढत नाहीये हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत या सगळ्या देशांमध्ये एक भीती निर्माण झालेली आहे आणि ती भीती ही आहे की <coughs> मोदी जे राजकारण करतात आहेत कि ज्या देशामध्ये जायचं त्या देशातल्या भारतीयांना पहिल्यांदा एकत्र करायचं त्यांच्या समोर भाषण द्यायचं यातून एक भीतीच वातावरण निर्माण झालेलं आहे की ही जी भारतीय जनसंख्या बाहेर आहे उद्या आपल्या राजकारणामध्ये शिरकाव करायला लागली की जी आतापर्यंत करत नाहीये शिरकाव करत नाहीयेत यांनी जर शिरकाव सुरुवात केला तर आपल्या इथली परिस्थिती त्या ठिकाणी बदलू शकते आणि ती म्हणजे स्थानिक माणूस जो आज राज्य करतोय तो राज्य करता राहणार नाही तर हा बाहेरून म्हणतो तो आपल्यावरती राज्य करेल ही भीती त्याच्या मनामध्ये बसलेली आहे मोदींनी ज्यावेळेस पहिल्यांदाच कार्यक्रम घेतला त्याच वेळेस आम्ही असा म्हणालो होतो की ही प्रथा चुकीची आहे <coughs> भारतीयांना भेटणं हा एक वेगळा आहे पण त्यांची जनसंभा घेणं ही असताना वेगळा अशी असताना परिस्थिती आहे आणि त्याचा परिणाम आपण असणारा सिंदूर मध्ये सुद्धा बघितला की एकही देश आपल्या बरोबर उभा राहिला नाही अशी असताना परिस्थिती आहे दुसऱ्या बाजूस रशिया सारखा मित्र हा सुद्धा आपण गमावून बसलेलो आहोत अशी परिस्थिती आहे रशियाचं तेल आपण आसारा विकतोय आणि त्यातून रशियाला निधी मिळतोय याच्याबद्दल दुमत नाही पण भारताला सुद्धा फायदा होतोय भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी यांची भाषा जर आपण बघितली तर आम्ही रशियावरती उपकार करतोय अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून सिंदूरच झाल्यानंतर रशियाने ताबडतोब आम्ही अमेरिके आम्ही पाकिस्तानला मदत करू आणि त्यांचा लोखंडी कारखाना जो बंद पडला होता वीस वर्ष त्याच्यामध्ये वीस हजार कोटी गुंतवून चालू करून दिला अशी आहे जनतेने एक लक्षात घेतलं पाहिजे मुंबईला आरक्षणासाठी आरक्षणाच्या लढ्यासाठी मनोज जरांगे तिकडे निघाले तिकडे ओबीसी नेते लक्ष्मण हाके ज्या पद्धतीचा संघर्ष समाजात पसरत विष काय काय होणार आहे एक तर जरांगीची भूमिका योग्य आहे काय नेमकं कायदा काय लीडर आहेत पण मास्कलेस आहेत त्याच्यामुळे मास्क उभा करण्याचा दोघांचा प्रयत्न चाललेला आहे आरक्षणाविषयी आरक्षणाविषयी नाही आहे ओबीसी आरक्षण लागू झालं ना पण त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता हाके हा केंदा मांडण्याचा अधिकार राहिलेला असतोय हाके म्हणता येत कि ओबीसी आरक्षण जे आहे राज्यातलं ते फडणवीस एकनाथ एकना शिंदे आणि अजितदादांनी संपवलंय महाराष्ट्रात असं म्हणतात येत म्हणजे कुणबीला जे दिलं त्यातून ते आरक्षण ओबीसी संपवलं असं म्हणतात येत कुणबी प्रमाणपत्र आजो वाटली असं ते एक असे ती वाटले गेली एकनाथ शिंदेच्या कालावधीमध्ये ते आहे त्याला कुठल्याही ह्याला अजून मान्यता मिळाली म्हणजे व्हॅलिडिटी झालेली आहे असं मला कुठेच अजून आढळलेलं नाही त्याच्यामुळे ना ओबीसीने असं वाटत असेल की आपल्या आरक्षणावरती गदा घालत आहे तर ओबीसीने राजकीय झालं पाहिजे आणि ओबीसीनी ही भूमिका घेतली पाहिजे बघ की आम्ही ओबीसी शिवाय इतर कोणालाच मतदान करणार नाही उमेदवार हा ओबीसी असेल त्यालाच आम्ही मतदान करू हाकेनी ही भूमिका घ्यावी आणि प्रचाराला लागावं मी जसं म्हणालो ना की पॉलिटिकल पॅरालिसिस झालेला आहे आमच्या शिवाय त्याच्या विरोधात कोणी लढणार नाही <coughs> किंवा ती मागणी करणार नाही किंवा तुम्ही म्हणा ना व्हीव्हीपॅट आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेत नाही बायकॉट व्हीव्हीपॅट आणा आम्ही इलेक्शन मध्ये भाग घेतो तुमच्याकडे व्हीव्हीपॅट नाही ना बॅलेट हो। ना वरती या <coughs> आणि सुप्रीम कोर्ट असं म्हणत कि व्हीव्हीपॅट हे कंपल्सरी आहे तरी निवडणूक आयोग अशा रीती कसं निर्णय म्हणालो की ऍडमिनिस्ट्रेशन जे आहे ते आता म्हणते आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही करणार हे विरोधक निस्तेच कुठे चित्रात हे कुठे चित्रात न्यायकून विचार येते आता एक शेवट आम्हाला अपेक्षा आहे पंधरा दिवसांनी काय थँक्यू व्हेरी मच